नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आज भगिनींनो व्हिडिओ ड रिपीट होईल किंवा आपल्याला वाटेल की ताई वारंवार हीच गोष्ट सांगतात, तर भगिनींनो तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला येणाऱ्या अडचणी देखील मी मध्ये मध्ये सांगणार आहे, कशा पद्धतीने आपण करायचं ते पण सांगणार आहे आणि आपल्याला जी कामं करायची आहेत ती कामं देखील व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारे. व्हिडिओ पाच ते सहा मिनिटाचा होईल, पूर्ण पहा. आणि तुम्हाला एक महत्त्वाचं सांगून देते की आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम बघूनच आपल्याला मानधन दिलं जाणार आहे अशी चर्चा सुरू आहे. त्याच्यामुळे मी आपल्या भगिनींना सांगू इच्छिते की भगिनींनो, जी कामं आपल्याला करायची आहेत ती कामं आपण करून टाका. आणि आता मदतनीस ताईंना सुट्ट्या, त्यांना सुट्ट्या आहेत आणि आपण कामावर आहोत, त्याच्यामुळे आपला जो कालावधी आहे तो कालावधीमध्ये आपलं काम अचूक ठेवा, जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही. तर आपल्याला प्रॉपर कामं कुठली करायची असतात एक ते पाच दरम्यान, ती देखील तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार सांगते, परत एकदा सांगून देते. ह्या डॅशबोर्डवर जाऊनच तुम्हाला बहुतेक कामं ही तुमची क्लिअर कट तुम्हाला दिसणार. मी इथंच जाऊन माझं काम बऱ्याचदा पाहत असते. बघा, इथं आपल्याला सर्वप्रथम म्हणजे आपलं डेली ट्रॅकर. आता हे डेली ट्रॅकर आपलं भरलं आहे का, हे आपलं रोजचं काम आहे, रविवार आणि सुट्टी सोडून, हे महत्त्वाचं झालं. त्याच्यानंतर गृहभेटी, तर ह्या देखील मी इथंच जाऊन बघत असते. तर इथं माझं शून्य आहे, इथं माझ्या पूर्ण आहेत. आणि त्याच्यानंतर राहिलं महत्त्वाचं म्हणजे वजनाचं. मी पाच तारखेच्या दरम्यान नेहमी वजन टाकते. आता आजची चार तारीख आहे, मला घरगुती कामामुळे माझा राहून गेलेला आहे, त्याच्यामुळे मी हे वजन पूर्ण करून घेईल उद्या. तर मी इथं जाऊनच वजन टाकते, जेणेकरून माझं एकही वजन राहत नाही. आता वजन टाकत असताना बघा, मी तुम्हाला एका बालकाचं टाकून दाखवते, इथूनच करते. ही अडचण येत असेल, जरी अडचण येत असेल भगिनींनो, तरी पण टेन्शन घ्यायचं नाही. तर टेक्निकल प्रॉब्लेममुळे अशी अडचण येऊ शकते, म्हणून आपण आपलं काम थांबवायचं नाही. बघा, मी तुम्हाला आता एका लाभार्थ्याचं वजन टाकून दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. मी इथूनच वजन टाकते, जेणेकरून माझं एकही वजन राहत नाही. तर बघा, अशा पद्धतीने वजन च्या बाबतीमध्ये ह्यावेळेस खूप साऱ्या अडचणी येतात बऱ्याचशा भगिनींना, हे माझं लक्षात आलेलं आहे. तर ही अडचण नक्कीच तुम्हाला येत असेल. तर बघा, अशा पद्धतीने आपण सादर करावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीनं तुम्हाला अडचण येत असेल, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. बघा, ही अडचण आली आणि ॲटोमॅटिक माझं वजन हे सबमिट झालं, म्हणून परत क्लिक करू नका आणि कुठल्या प्रकारची चूक करू नका. थोडा वेळ लागतो, परंतु होतं, थोडं थांबायचं. आता बघा, मी थोडी थांबली, माझं वजन ॲटोमॅटिक सबमिट झालं. परत चालू करार करेल आणि पुढचं वजन भरेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या बऱ्याचशा भगिनी काय करतायत की वजन आणि उंची टाकताना एक गोंधळ होतोय की उंची जर तुम्ही एकदा टाकली तर ती उंची जर तुमच्याकडनं चुकून जास्त टाकली गेली तर ती कमी आपल्याला करता येणार नाही. हे कधींचं झालेलं आहे, म्हणून सांगते घाई करू नका, अगदी व्यवस्थित टाका. एका दिवसात व्यवस्थित जर बसतं नेटवर्क फुल असेल, जर तुमच्याकडे शंभर जरी लाभार्थी असतील तरी तुम्ही शंभर लाभार्थ्यांचं एका तासामध्ये वजन आणि उंची टाकू शकता. जर तुमच्याकडे वजन आणि उंची व्यवस्थित घेतली गेली असेल तर ती तुम्ही टाकू शकता. आणि जर तुमच्याकडनं चुकून जास्त उंची टाकली गेली तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ते बालक सॅममध्ये दिसतं आणि आपलं कुपोषण हे पोषण ट्रॅकरला जे ऑनलाईन आहे ते जास्तीचं दिसतं आणि आपल्यावर त्याच्यावर कुठलाही पर्याय आपल्या ॲप्लिकेशनमध्ये नाही. परीक्षिका मॅडम ते करू शकतात, पण ते पण खूप किचकट प्रो ते ही एका लाभार्थ्याला शोधणं आणि अगदी सहज जसं आपण काम करतो तसं त्यांचं डॅशबोर्डला नाही. डॅशबोर्ड हे खूप किचकट आहे. मी डॅशबोर्ड पूर्ण पाहिलेला आहे, तर डॅशबोर्डवर हे काम करणं खूपच कठीण आहे. त्याच्यामुळे एकच सांगते की आपण पोषण ट्रॅकरमध्ये काम करत असताना अचूकता ठेवा, घाई गर्दी करू नका, जेणेकरून तुमचं काम अगदी व्यवस्थित होईल आणि आपल्याला हे काम करायचंच आहे. वजन आणि उंची हे शंभर टक्के नोंदवायचीच आहे. टी एच आर देखील आपल्याला शंभर टक्के नोंदवायचाच आहे. बऱ्याच जणांच्या मनात शंका आहे की आमच्याकडे आहार आलेला नाही, तर मग आमच्याकडे देखील आलेला नाही, बऱ्याच जणांकडे आला नसेल, आमच्याकडे देखील आलेला नाही, परंतु आपली टी एच आर नोंदवण्याची तारीख ही फिक्स आहे. आहार हा महिन्याच्या मे महिन्याच्या शेवटी जरी आला तरी आपण एप्रिल आणि मे असा आहार देणार आहोत, त्याच्यामुळे टी एच आर हा नोंदवलाच गेला पाहिजे. फक्त तीन ते सहाचा जर आहार आपल्याला नसेल तर तो करण्याची आपल्याला प्रॉब्लेम येईल, कारण की तो आपल्याला प्रत्यक्ष अंगणवाडी शिजवायचा असतो. परंतु सहा महिने तर तीन वर्षाचा आहार जरी लेट आला तरी तो आहार आपण नोंदवून घ्या, कारण की एक ते पाच तर मुळात टी एच आर हा एक ते तीन तारखेदरम्यानच नोंदवा, जेणेकरून पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला नोंदवायला अडचण येणार नाही. आणि जर तुम्हाला तुमचे लाभार्थी भरलेले दिसत असतील तर मी कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की लॉगआउट व्हा आणि परत लॉगिन करा, तुमची समस्या दूर होईल आणि तुम्ही टी एच आर नोंदवू शकता. आणि वजन उंचीचं देखील मी सांगितलं, तर हे आपल्याला करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचं गरोदर माता नोंदणी होत नाही, आता याच्यावर माझ्याकडे सोल्युशन नाही, पण जर तुम्ही बालकं नोंदवत असाल, आता तुमच्याकडे नवीन आले असतील, बालकं नोंदवत असाल आणि ते नोंदणी होत नाही, त्यांचं स्वतःचं आधार कार्ड टाकून देखील नोंदणी होत नाही, तर काय करायचं, घरातील आई वडील आजी आजोबा कोणाचंही आधार कार्ड टाकून त्या बालाकडे आधार कार्ड नाही असं म्हणा आणि आई आई किंवा वडिलांचं किंवा आजी किंवा आजोबांचं टाकून तुम्ही त्या बालकाला सध्या नोंदवू शकता. हे हे बालकांच्या नोंदणीच्या संदर्भात आपल्याला सोल्युशन आहे, पण गरोदर माताच्या बाबतीत मात्र मला माझ्याकडे सध्या काहीच पर्याय नाही आणि मी नोंदणी केल्या माझ्या झाल्या पण आपल्या होत नाही, आता ते मला देखील कळत नाही, परंतु ही सत्यस्थिती आहे की खरंच काही भगिनींच्या नोंदणी होत नाही, पण बालकांच्या नोंदणी मात्र तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने जर केल्या तर नक्कीच होऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला एवढंच सांगायचं होतं की आपल्याला आपण कोणतंही काम करत असाल तर तुम्ही डॅशबोर्ड चेक करत चला, जेणेकरून डॅशबोर्डवर तुम्ही डॅशबोर्डच्या माध्यमातून जर तुम्ही वजन देखील इथून भरा, गृहभेटी देखील इथूनच द्या. म्हणजे हे तुम्ही जर दुपारी बारापर्यंत चेक केलं, जेणेकरून आपलं काय किती बाकी आहे, काय राहिलेलं आहे, तर तुमचं अगदी शंभर टक्के काम होणार आहे. आणि अशाच पद्धतीने करा. आणि इथंच तुम्हाला कुपोषण देखील दिसणार आहे. बघा, इथंच तुम्हाला कुपोषण देखील चालू महिन्याचं सॅम मॅमचा आकडा, कमी वजनाचे जे चालू नवीन जन्म असतात तर ते या पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे. आणि जुळवे मुले झाले तर गरोदरची स्तनदा करत असताना एकच लाभार्थी आपला नोंदवला जातो आणि एक लाभार्थी नोंदवला जात नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं की तो लाभार्थी नोंदवला जात नाही तर त्याच्यासाठी वडिलांचं आधार कार्ड वापरायचं किंवा आजी आजोबांचं वापरायचं आणि त्या बालकाला नोंदवायचं. कारण की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप साऱ्या त्रुटी आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला काम करायला खूप अडचणी येत आहेत, अपडेट येत आहेत आणि अपडेट येतो कारण अपडेट आल्या म आल्यानंतर अपडेटमध्ये सुधारणा होते म्हणून अपडेट येत असतात. त्याच्यामुळे भगिनींनो अपडेटचा देखील कंटाळा करू नका, कारण अपडेटचाच अर्थ असा आहे की त्याच्यामध्ये आपल्याला काम करण्यासाठी सुबकता यावी, सोपं जावं म्हणून अपडेट ही येत असतात. त्याच्यामुळे आता लवकरच एखाद्या अपडेटची गरज आहे, जेणेकरून अपडेट आला म्हणजे आपली जो नोंदणीचा जो मेन प्रॉब्लेम आहे तो माझ्या मते आताच्या येणाऱ्या अपडेटमध्ये सॉल्व्ह होणार आहे. अजून खूप साऱ्या अडचणी आहेत, पण कमीत कमी एक ते दोन अडचणी आपल्या ह्या नक्कीच आताच्या येणाऱ्या अपडेटने ह्या नक्कीच जातील. परंतु सध्या तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये मुलं नोंदवायचे असतील तर मी सांगितलेल्या पद्धतीने नोंदवा. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.